मुंबईच्या लगत असलेल्या raigad जिल्ह्यातील karjat इथं धर्मावर आधारित टाउनशिप उभी राहत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. या तक्रारीची गंभीर दखल राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं घेतली आहे. halal lifestyle township या नावानं ही township उभारण्यात येत आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं आता राज्य सरकारकडे यासंदर्भात अहवाल मागवलाय. धार्मिक आधारावर विभाजन आणि भेदभाव निर्माण करण्यासाठी स्वतंत्र township उभारली जात असल्याचा तक्रारदाराचा आरोप आहे. सुरक्षा आणि सामाजिक हिताचं कारण देऊन या टाउनशिपला विरोध करण्यात आलेला आहे. आणि याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी suraj ojha यांच्याकडून. सूरज, नेमकं प्रकरण काय आहे, अधिकचे काय अपडेट्स आहेत?
अ, नक्की या कर्जतमध्ये एक township बनवली जाते, त्याचं नाव आहे halal lifestyle township आणि त्या नावानेच अ, त्याचा प्रचारही देखील केला जातो. आणि त्यात सांगितलं अ, म्हणजे ज्या प्रकारची तक्रार N H national human right कमिशनला मिळाली होती त्यानुसार अ, ह्यामध्ये फक्त एका धर्मासाठी तो township बनवला जात आहे. त्यामुळे यांनी एक तक्रार केली होती की यामुळे अ, जे अ, देशाला विभाजण्याचा प्रयत्न केला जातोय एका समुदायासाठी या प्रकारची अ, बिल्डिंग इमारत तयार के-, केल्यामुळे आणि त्या इमारतीला बनवण्यासाठी रेराचीही देखील परमिशन मिळालेली आहे.
हो.
त्यामुळे या प्रकारची तक्रार करण्यात आली होती आणि या तक्रार मिळाल्यानंतर N H R C आणि म्हणजे ह्युमन राईट कमिशनने maharashtra चे chief secretary ना notice पाठवलेली आहे आणि पाठवून या सगळ्याचे जाब विचारलेला आहे की नेमका कशा पद्धतीने ही, अ, परमिशन मिळाली, ह्या मागचा उद्देश काय आहे आणि, अ, महत्त्वाचं म्हणजे action taken report चाही, अ, सांगितलेलं आहे की तुम्ही यावर काय ऍक्शन घेतलेलं आहे, या प्रत्येकाची दोन आठवड्यात report देखील देण्यासाठी सांगण्यात आलेला आहे.
हो,
जी.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद सूरज या माहितीबद्दल.